Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मिरजेत दोन तरुणांच्या वादाला जातीय रंग, संतप्त जमावाकडून दगडफेक, पोलिसांचा लाठीचार्ज, परिस्थिती नियंत्रणात. मिरज शहरातील नदीवेस परिसरात दोन समाजातील तरुणांमधील किरकोळ वादाने मोठे रूप धारण करत जातीय रंग घेतला. या घटनेनंतर संतप्त जमावाकडून संशयिताच्या घरावर तुफान दगडफेक करण्यात आली. त्यानंतर शहरातील दुकाने बंद ठेवत काही गटांनी रॅली काढली. वाढत्या तणावामुळे रात्री उशिरापर्यंत मिरज शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला. प्राथमिक माहितीनुसार नदीवेस परिसरातील एका गल्लीत दोघे तरुण आपापसात बोलत असताना समाजाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने वाद वाढला. एका गटाकडून संबंधित तरुणास बेदम मारहाण करण्यात आली. त्यानंतर तो तरुण घटनास्थळावरून पळून जाऊन दुसरीकडे लपला. दरम्यान एका गटाने पोलीस ठाण्यात धाव घेत त्या तरुणावर कारवाईची मागणी केली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्याचे सांगून नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले. मात्र काही वेळातच संतप्त जमाव त्या तरुणाच्या घराजवळ पोहोचला आणि दगडफेक सुरू केली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण काहींनी राजकीय नेत्यांची पोस्टर्स फाडली व पोलिसांवर धावून जाण्याचाही प्रकार केला. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे पाहून पोलिसांनी लाठीचार्ज करत जमावाला पांगवले. घटनेनंतर संपूर्ण मिरज शहरात सुरक्षा वाढवण्यात आली असून मिरज शहर, महात्मा गांधी चौक व ग्रामीण पोलीस ठाण्यांचे पथक तसेच दंगल नियंत्रण पथक तैनात आहे. एसपी घुगे यांचा इशारा, अफवांवर विश्वास ठेवू नका. घटनेनंतर सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी सांगितले की हा केवळ दोन तरुणांमधील वाद असून त्याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे. अफवा पसरवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल.
संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, सर्व सांगली जिल्ह्यातील विशेष करून मिरजेतील लोकांना आवाहन करतो. आज मिरज शहरामध्ये संध्याकाळी जो दोन तरुण मुलांमधील वादाचा प्रकार आहे, ज्याला धार्मिक स्वरूप देण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी पोलीस योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहे. कुठेही आपण अफवांवर विश्वास ठेवू नका, अफवा पसरू नका. जी काही आपल्याकडे माहिती असेल ती माहिती आपण पोलीस विभागाकडून त्याची खातरजमा करा. संपूर्ण शहरामध्ये आम्ही योग्य तो बंदोबस्त खबरदारीचा उपाय म्हणून लावलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार शहरामध्ये इतर घडलेला नाही. ज्या काही आपल्यापर्यंत चुकीच्या बातम्या पोहोचत असतील, कृपया करून विश्वास ठेवू नका आणि आपण संयम ठेवणं गरजेचं आहे. पोलिसांना योग्य ती कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी करू द्यायची आहे, जी आम्ही करत आहोत. आणि मला नक्की विश्वास आहे की आपणही एक सुजाण नागरिक म्हणून पोलिसांना सहकार्य करणार आहात आणि जी काही आपल्याकडं माहिती आहे ती माहिती योग्य ती माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवा.
जेणेकरून पोलिसांनी त्या ठिकाणी कारवाई करणं सोपं जाईल आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण अफवा पसरवायच्या नाही आहेत. पोलिसांना सहकार्य करा. जिल्हा प्रशासन नेहमी आपल्या सेवेमध्ये तत्पर आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.